लक्षात येतंय का? स्थूल देहामध्ये असताना फक्त आसक्ती आहे. काय आहे?
असं.
निरासक्त वृत्ती जेव्हा सुरू होती बघा, स्थूल देहात तुम्ही कुठपर्यंत राहणार आहे? जोपर्यंत तुम्ही पहिल्या शिवाशी निगडीत आहात तोपर्यंत. की जो कैलासाचा पती आहे, वाक्य समजून माझं घ्या, जो कैलासाचा पती आहे शिव, त्याच्याशी तुमचं जोपर्यंत जीव निगडीत आहे तोपर्यंत तुम्ही स्थूल देहात राहणार, स्थूल देहाचा विषय घेणार फक्त. जेव्हा तुम्ही गॅलेक्सीच्या विषयात जन्म घेता, तिकडून तुमचा जेव्हा जीव, जीव खाली येईल तेव्हा तुम्ही सूक्ष्मामध्ये वळण्याचा प्रयत्न करणार. लक्षात आलं? आणि तिसरा जो पार्ट आहे कारण देह, जेव्हा तुम्ही त्याच्यावरून याल तो जीव खाली येईल,
मोठा तिसऱ्या मध्यमा.
हां, त्यावेळेस तुम्ही काय करणार? कारण देहाचा विषय घेणार. म्हणजे एका एका देहासाठी एक एक ठिकाण ठरलेली आहेत. मग जर आपल्याला सगळंच एका देहात पाहिजे असेल तर काय केलं पाहिजे? याच प्राप्त जन्मामध्ये जर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी अपेक्षित असतील तर काय केलं पाहिजे? प्राप्त देहातल्या कर्माचा त्याग.